हाय सगळ्यांना. तर बघा मी दाजी आम्ही गावात आलेलो आहे. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही चाललोय शेगुडला पाया पडण्यासाठी आणि मुलगी बघण्यासाठी. तर पावसाने असा राडा केलाय ना की आम्हाला घराच्या बाहेरच निघू द्याय नाही. मग आम्ही काय विचार केला की शेगुडला जायचं होतं ते कॅन्सल केलं आणि आता आम्ही सगळेजण निघाले बारामतीला ओमाच्या वाढदिवसासाठी. तर तुम्ही म्हणतात ना तू दाजीला ताई बोलून देत नाही, दाजीला बोलू दे म्हणून. तर मी सांगितलं तुम्हाला इकडे जायचं कॅन्सल झालंय, आम्ही इकडे चाललोय. तर बोला आता.
काय बोल,
दाजींचं भाऊ आहेत बघा, ही मावस भाऊ इथं यांनी इथं ताई आहेत ही आणि इकडं आमच्या सासूबाई आहेत ही. आम्ही एवढी जण सगळीजण जाणार होतो शेगुडला आणि तिथून नंतर मुलगी बघायला जाणार होतो. पण पावसाने असा राडा केला की तिकडं जाऊन इकडं यायला लय उशीर होईल म्हणलं, जाणं व्हायचं नाही, त्याच्यामुळे इकडचं कॅन्सल केलं आणि आम्ही दोघं जाणार होतो बारामतीला. पण नंतर ना ही सगळीच निघालेत आता बारामतीला. तर बोला चला.
काय काय बोलत, पाऊस चालू आहे.
आई हसते तर आई म्हणते तर आपल्याला काय बोलता येत नाही.
बोलायचं येत नाही तर काय तर.
तुम्ही म्हणतात की दाजींना बोलून देत नाही. आता मी एकदम गप्प बसते, तुमचं दाजी काय काय बोलतात ना ते ऐकत चला बोला.
काय बोलते सांग की, तू सांगते ना, पाऊस झाला इकडं तिकडं हे ते.
तुम्ही नुसतं हसा.
पटदिशी बोला, वाट बघते तर. राम राम सकाळच्या व्हिडिओला राम राम दाजी बोलले होते, तर बोला ना तुम्ही मग.
बोल. काय पाऊसच चालू आहे. आज ओमचा बड्डे चालू आहे, ओमच्या बड्डेला. काय अजून दुसरं सांगतो, काय बोलायचं ते बोल, आपल्याला काही बोलता येत नाही.
मग तेवढं तर मी सांगितलंच की. आहे का ऐकलं का बघितलं ना तुम्ही? दाजींना बोलायला लावलं की दाजी असं म्हणतात की आपल्याला काय बोलताच येत नाही, बोलतो. आणि मी बोलायला लागली तुम्ही म्हणतात तू दाजींना बोलूनच देत नाही ताई. तर बोला आता तुमच्या दाजींबरोबरच बोला, मी थोडा वेळ शांत बसते.
हे बोल घे.
नाही बोला.
चला उरका उरका, पाऊस उघडलाय तर.
हाय का बघितलं का झालं उरका चला.
हं, पाऊस हं, चला
उरकलेलंच आहे सगळ्यांनी, उरकलेलंच आहे. काय ताईंचं पण ओके, इकडं भाऊजी पण ओके, तर आई पण आहे, तर आई पण येणार आहे. तर आज सगळी ओमडाच्या बड्डेला आम्ही चाललोय. तर हे जेवढी इकडे जाणार होतं ना तेवढ्या सगळ्यांना इकडे घेतलं या. तर बावड्याला अजून काय सांगितलं नाही फोन करून की आम्ही यायला लागलोय सगळीच म्हणून. आम्ही दोघे येणार आहे हे तर माहितीच होतं बावड्याला, पण आता सगळीच यायला लागले. त्याला कॉल करते, नाहीतर डायरेक्ट जाऊन अचानक सरप्राईज सगळीजण दारात उभा राहतं.
सरप्राईज द्यायचे एकदम.
हा तेच ना. हा मग कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
चला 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 चला, उशीर झाला, परत पाऊस येतोय. चला.
चला छाया बोल, तुला काय बोला येत
भाऊजी तुमचं काय दोन शब्द?
काय नाही, आता आम्ही निघालो ह्याला बारामतीला, पण काय या पावसामुळे आम्हाला कुठं जाताच नाही. तरी आम्ही थांबत सकाळी आठ वाजता निघालो तर अजून इथंच आहे.
हा. आठ वाजता उरकून बसलेले.
हम्म, हम्म.
सकाळच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं उरकून बसलोय ते.
तरी पाऊस येतोय जातोय सारखा.
हा
काय बाई मला सारखं पळायला लावी ते ती बदलती.
काय पावसाने सगळं हैराण करून टाकलं. चालतंय.
बोला जा.
झालं घ्या बोला.
झालं झालं की
नाही कंटिन्यू तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू करायचा, बोला.
तू तूच कर कंटिन्यू, तूच बोलते बोल.
रानात दोघं होतं तर काहीच करमत नव्हतं. गावात आल्यापासून सकाळ आता बारा वाजून गेलेत बघा. सकाळी दहा वाजता आम्ही इथं आलोय बरोबर.
अवघड झालं.
आठ वाजता उरकून बसलेलो.
हम्म.
पाऊस जसा थांबन जसा थांबन तसं आलं, निघालो की पाऊस यायचा, त्याच्यामुळे थांबत थांबत आलो या.
आम्ही थांबले, आता निघालो की परत पाऊस येईल.
हा थांबलाय पण आबाळ गच्च भरलेलं. ही आपलं गावातलं घर आहे बघा, तुम्हाला तर माहितीच आहे गावातलं घर आहे आपलं ही. तर चला दाजी काय तुमचं बोलत नाही तर बघितलं का, आता मी थोडं शांत बसली तरी हाय हेच बोलते. तर तुम्ही आता दाजींना बोलून देत नाही, दाजींना बोलून देत नाही.
चला चला बोल कर.
चला चला आता निघतो आम्ही बारामतीसाठी. तर बारामतीत गेल्यावरती जाताना वामडासाठी गिफ्ट पण घ्यायचंय. तर गिफ्ट काय असेल ते बघू पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. हा व्हिडिओ इथं नानांचं दोन शब्द ऐका, सासरे आहेत माझे. आहेत का नाना?
आहे या.
हा आहेत आहेत या. आता नाना बोलायला तयार आहेत वाटतंय, त्याच्यामुळे या म्हणलं बरं का. हम्म. बघा.
हे बघा, आमच्या सुनाच्या भावाच्या मुलाचा बड्डे ओमचा.
हा हा
तिकडं आमची सूनबाई मुलगा निघाला, आमची मंडळी निघाली, परत मेहुण्याचा मुलगा, त्यांची सूनबाई, थोरल्या मेहुण्याची मुलगी, हे सर्व जण बारामतीला निघालेत.
हा हा
काय आणि तिथं गेल्यानंतर मग आम्हाला फोन करतील की बाबा आम्ही पोचलो म्हणून पावसा पाण्याचं, आणि बड्डे करा आणि उद्याच्याला आपले या परत.
पोचलं म्हणून. हा. उद्या पाच वाजता तर येतो. पाऊस नाही उघडला तर उद्या येतो, उघड नाही नाही उघडला तर परवा येतो, जर उघडला तर उद्या येतो.
हां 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 बरं ठीक आहे.
ओके, नानांनी भारी माहिती सांगितली.
ओके ओके हां.
ओके धन्यवाद. <laughs> नानांनी भारी माहिती सांगितली बघा. हे बघा सगळं पाणीच आहे वाट्यावरती, बघितलं का? सगळं चिखल चिखल झालाय. तुम्हाला काय बोलायचं का? तुम्ही राहायला बोलायचात.
ए कधी पडतो पाऊस?
आ
ते म्हणतोय कांदा भरायचा, मला पाऊस चालू आहे.
पावसात कांदा भरायचा आहे.
बाजार कसा आहे आता?
बाजारात काल पंचवीस वीस वर गेले, ह्याचा सापका मारायचा
आयला होईल का आता?
बाजार आलाय काय कांद्याला?
आला नाही, आवक नाही, म्हणून आता ह्याचाच खपवायचा.
मग हा का?
आज उघडून बघणार आहे, भिजला बिजला काय
आमचा तर काय पावसाने काय त्याला उघडताच ना, काय करते?
कागदा खाली टाकलाय ना?
होय बर बर.
कागद पॅक आहे म्हणून आता म्हणून उघडून बघाव.
हा
आणि काय त्याला टाकताना निमून टाकलेलं आहे, चिंगळा नाही त्याला.
कांद्याला बाजार आलाय वाटते, ती बोलते ती.
एक नंबर दोन नंबर नुसता करायचा, एक नंबर दोन नंबर करायचा आणि गोलट्या हायशा मारायच्या.
काय आपल्या कांद्याचं तर काय सगळं वाटोळं झालंय आणि निम्मा निघन चांगला असं वाटतंय या, निम्मा अर्धा नाही निघायचा.
म्हणून म्हणलं उद्याला लिहावं पिशवीमध्ये.
तर हे बघा इकडं ना ही अशी पहिली मातीची भिताड येतं ना, ती भिताड ना पावसाने अशी फुगून पाणी जाऊन जाऊन फुगून येत ना पडल्या ती बघा.
नाही नाही, दिली उघडी तर आज दिली उघडी तर भरायचं. बघ माझा बी भरायचं.
बरं कोण नव्हतं तिथं, त्याच्यामुळं काय नाही. नाहीतर हे बघा ह्या साईडला भिताड फुगून पडलेली येत अशी. पहिली जुनी भिताड चिखला मातीने बांधलेली ती फुगल्या ती. आणि आपलं हे घर आहे ना, हे घर पण आपलं चिखला मातीचंच आहे, पहिलं जुनं बांधलेलं दगडात बांधलेलं या चिखला मातीचं. आई नाना इथं असते तर आईला नानांना सांगितलं की पाणी जातंय ना वरती ना, असं कागद हे टाकलेलं आहे तरी पण पाणी जातंय म्हणलं लक्ष राहून दे जावा, कुठून फुगतंय काय होतंय, नाहीतर नाही ते कुठं ना व्हायचा.
हे बघा, हे असं घर आहे आपलं, ही चिखला मातीत बांधलेलं गावातलं घर आहे या. इकडं हे आपलं घर आहे, इकडं बारक्या दिराचं आहे, इकडं थोरल्या दिराचं आहे. अशी गावातली घर आहेत ही आपली. आणि अ, निघायचं का?
हा हा
भाऊजींनी गाडी काढली. तर चला आता आम्ही निघतो डायरेक्ट बारामतीसाठी. जाताना बिगवन मध्ये थांबायचं, नंतर ना ओमडाला गिफ्ट घ्यायला तिथं थांबायचं. बघू काय गिफ्ट घेतो आणि काय नाही ते नक्कीच बघा. तर सकाळी माळंगीला जाण्यासाठी आई पण तयार झालते बरं का, मस्त अशा ते शेवगडला जाण्यासाठी. काय झालं हातावगला? अ तुम्ही राहिल्यात बोलायचं, चला बोला दोन शब्द निघायला.
नाही नाही, तुम्हीच बोला आता.
आ मी ना छत्री पण घेतली बघा, कारण आहे ना पाऊस कुठं येईन आणि कसा गाठण ते सांगता यायचं नाही.
पाणी पिले बोला.
त्याच्यामुळे म्हणलं छत्री आपली असावी संघ नाही का, जिथं पाऊस येईन तिथं खोलायची आणि बसायचं. आपलं मोबाईल आहेत, बॅग आहेत, भिजायला नको. आणि तसं पण हे वातावरण खराब आहे, त्याच्यामुळं दुखणं बहाणं काय नको.
चला बस झालं, चला बाय बाय.
त्याच्यामुळं फक्त बाय बाय करायला आलता मी सांगते ना तर. चला, आईचं नानांचं काय चाललंय थोडंसं बघू, काहीतरी चाललंय विचारतात आई की जातो म्हणून. नाना म्हणतात ओके जावा, नीट दमाने जावा आणि गेल्यावरती कॉल करा, पोचलो म्हणून सांगा, म्हणजे काळजी नाही करायला. बाहेर आले कसं ऊन चमकतंय बघितलं का? ऊन पडायला लागलं आता.
लागलं पडायला ऊन आता.
हा <laughs> दोन मिनिटं पडन परत पाऊस येईन.
पडन दोन मिनिटं.
तर चला नाना येऊ का?
येऊ का? दार उघडं ठेवा काय पण, म्हणजे तेवढं हडकन जरा उन्हाने.
हा काय बोल झालंय काय का कपडे?
मग काय आता खाली ओलं झालंय ना, खाली कुठं भेटलं कुणी तर तिकडे जातो पुढं.
हा हा कुठं
तिथून कुणी कुठं चला म्हणलं तर तिकडे जाऊ.
काय बसू आता फिरत आपण घरी तरी काय काम आहे तेव्हा आपल्याला. दमाने उतरा, ह्या अशा पायऱ्या आहेत उतरायला. तर चला निघायचं.
चला चलो.
हा चला, तुम्ही कोणत्या गाडीवर बसतायत?
चला निघा.
हा बर चालतंय, बसा, आम्ही दोघ जण बसतो मग.
हा, त्याच्यात बस, त्याच्यात बस माझी गाडी ती ही बंद बंद कधी पडते कधी काय होते आता ते काय
<laughs> चला व्हिडिओला करते आता इथंच एंड आणि निघतो. बाय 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 करावं.
आहे. हा बाय बाय. आहे आपल्या.